हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी मनापासून आभारी आहे. तुम्हाला इथं समोर जे दिसत आहे ते तुमच्या लक्षात आलं असेल की ॲक्वागार्ड जो आहे त्याचे काही पार्ट जे आहेत ते जुने काढून नवीन बसवण्यात येणार. ह्याला कुठे काही प्रॉब्लेम झाला आहे म्हणून आम्ही बोलवलं असं नाही. वर्षातून एकदा ते दीड वर्षातून, जास्तीत जास्त म्हणेन दीड वर्षातून तुम्हाला ते काय आतले पार्ट जे असतात ते सगळे काढावे लागतात. वर्षाला आपल्याला तीन ते चार हजार खर्च करावेच लागतात जर तुम्हाला स्वच्छ पाणी प्यायचं असेल तर. बऱ्याच जणांना वाटतं की बाबा ॲक्वागार्ड बसवला म्हणजे चला एकदा बसवलं की टेन्शन मिटलं, नाही. आता आपला ॲक्वागार्ड जो आहे तो आधीच्या घरात गेल्या गेल्या एका वर्षात मी घेतलेला होता, कारण कसं नदीचं पाणी होतं आणि पावसाळ्यामध्ये ना असं एकदम तांबूस कलरचं पाणी यायचं. आणि जिथं आधी भाड्यानं होते ना तिथं बोरचं पाणी होतं, त्यामुळे आम्हाला तेवढं काही हे नव्हतं. पण इकडचं पाणी जेव्हा मी बघितलं ना, म्हणलं नाही आपल्याला काहीतरी करावं लागेल. म्हणून म्हणलं हे छोटे मोठे हे फिल्टर वापरण्यापेक्षा सरळ आपलं हे घेतलेलं बरं. त्यावेळेला आम्ही तो घेतलेला होता. ब्ल्यू स्टार कंपनीचा, खूप बेस्ट क्वालिटी वगैरे आहे आणि त्याची वर्षाला किंवा दीड वर्षातून आम्ही अशा पद्धतीनं काळजी घेतो जेणेकरून तो लाँग टाईम चालला जाईल. असो आज ना पूर्णपणे मी बेडरूम आवरून घेणार आहे. दोन दिवस दुर्लक्ष केलं तर पोरांनी यातली कपडे त्यात जे म्हणजे कपडे असायचे घड्या घालून ठेवलेल्या असायच्या ना, ते मुलं एकात, आणि आजी काय करायची सगळ्यांच्या एकत्रच घड्या मारायची. वरच्या कपड्यांच्या घड्या मारायचं वगैरे काम जे असायचं, आदलामधला झाडू मारण्याचं काम हे आजी वरच्यावर करायची. कारण कसं की तिचं म्हणणं असायचं की थोडा का होईना मला व्यायाम गरजेचा आहे, त्यामुळे तिचं तिचं आपलं सुरू राहत होतं. तुम्हाला व्हिडिओ थोडासा उलटा सुलटा येत आहे. सगळ्यात आधी जेवढी काही कपडे होती, ज्यामध्ये अशी कपडे आहेत जी किट्टो क्वचित घालते, म्हटलं ती कपडे न ठेवलेली बरी. काय होतंय ना की आपण जर अशा पद्धतीने पिशव्यांमध्ये पॅक करून, थैल्यांमध्ये पॅक करून जर कपडे ठेवली तर कमी प्रमाणात इसकटली जातात. आणि अशी लूजमध्ये ठेवा, एक घ्यायला गेले की दहा पाडून ठेवतात. त्यामुळे जे रेग्युलर फक्त घालतील. आता मी अजून बॅगा आणणार आहे, मी अजून बॅगा आणून अशा पद्धतीने त्यांची जी काही अशी कपडे आहेत जी नवीन नवीन फक्त बाहेर जाता येता घालतात ती पण मी पॅक करून ठेवणार आहे. कारण एकच बॅग उचलली त्याच्याखालनं थोडंसं कपडा मारला तर ते कपाट स्वच्छ राहते. आणि आता ना एका कपड्याबरोबर चार कपडे पाडून रिकामी होत आहेत, कितीही घड्या घाला आणि कितीही आवरा. मी काय केलं की दोन माझ्याकडे अशा बॅगा होत्या ज्यामध्ये तिची न फक्त नवीन कपडे आहेत, बाकी इतर नवीन कपडे ती वेगळीच आहेत. जेवढं बसेल तेवढं तेवढं मी ती कुठे जाता येता जी घालणारी कपडे आहेत ना ती एकामध्ये घातलेलं आहे. असं आता हे दोन बॅग बॅगा झालेत, अजून एक दोन तीन जर आणल्या ना तर बास होऊन जाते, किटो तेवढ्यामध्ये कवर होते. आणि रेग्युलर कपडे फक्त बाहेर ठेवायचे. मी मिशोवरून त्या बॅगा घेतलेल्या होत्या, रिव्ह्यू तुम्हाला दिलेला आहे, खूप बेस्ट आहे. तुम्ही आता जरा थोडं थोडं नवीन आलेलं आहे बघा. आणि मी सुद्धा आता सध्या जे आणणार आहे ते थोडंसं वेगळं काय आलेलं आहे का बघून घेऊन येणार आहे, त्यावेळेला तुम्ही ते बघून घेऊ शकता. पण मी लोकलमधनं घेणार आहे, मी ऑनलाईन नाही जाणार. कारण कसं माहिती आहे का, लोकलमध्ये कधी मी गेले, कारण आता मला थोडं जाणंच आहे बाहेर, त्या हिशोबाने मी घेणार आहे.
मला ना एका ताईने विचारलेलं होतं की तुझ्या घरातला जी किचनमध्ये चिमणी लावलेली आहे ना, ती चिमणीला आउटलेट आहे का? तर हो, त्याच्याशिवाय तुमचं कामच होत नाही, ते गरजेचंच आहे. मग धूर कुठून काढणार तुम्ही? आणि तुमचं जर किचन समजा एक वेगळ्या दिशेला असेल आणि तुमच्या बाहेर जागा रिकामी नसेल तर तुम्हाला अख्ख्या म्हणजे जिथून पाईप फिरवायचे आहे ना तिथून फिरवत फिरवत नेऊन तुम्हाला ते जिथं मोकळा पेसा आहे, जिथं तुम्ही धूर काढू शकता तिथंपर्यंत तुम्हाला फिरवायला लागते. लक्षात ठेवा, तुम्ही जर घराचं काम करत असाल तर आधीच सुरुवातीला एक ईत होईल एवढं मोठं होल जे आर पार असतं ना ते तुम्हाला पाडून ठेवायचं आहे. पाईप वगैरे घालून ठेवायची, जी आपली नॉर्मल पाईप असते ना ती. कारण आपण ज्यावेळेला काम करतो ना घरांची त्यावेळेला खूप गोष्टींची काढावी लागते. आता आपल्या घरात इथं एक गोंधळ केला आहे की बाबा ए सीचं कनेक्शनच काढून ठेवलेलं नाही. आम्ही सांगून केलं नाही आणि आम्ही तिकडं होतो. त्याच दरम्यान दादा बाहेरगावी कामाला, मला तिथून येता झालं नाही आणि त्यामुळे त्यांनी बराचसा गोंधळ घातला. तो काय आपला ए सीचा भाग पुढचा आहे, पण ते कनेक्शन काढून ठेवलं ना तर टेन्शन नाही. आता आपण कसं काही कनेक्शन काढून ठेवली होती त्यामुळे सोपं गेलं. कॅमेऱ्याची कनेक्शन काढली नव्हती तर आम्हाला पुन्हा ते लई तोडमोड करावी लागली. त्यामुळे तुम्ही घरं बांधताना लक्षात ठेवा, ए सी असू दे तुमचं किंवा कॅमेऱ्याची असू दे किंवा तुमच्या किचन चिमणीची असू दे किंवा आता डि डिशवॉशर, तो पण मी कनेक्शन काढून ठेवलं नाही, पण भविष्यात मी कधी घेतलं तर मला अडचण येणार. त्यामुळे ते पण कनेक्शन, सगळी कनेक्शन काढून तिथं सगळं घेऊन ठेवा. पुढं भविष्यात एक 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 तुम्ही करू शकता. काही चुका मी केलेत म्हणून तुम्हाला मी आवर्जून सांगते. ही जी क्लिनिंग असते ना माझी, ही महिन्यातून एकदा असते बेडरूममधली, ज्याच्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टी असू दे, आपले सगळे ड्रॉवर असू दे, सगळं असू दे, सगळं व्यवस्थित काढलं जातं, ते क्लीन केलं जातं. कारण रेग्युलर आपल्याकडे तेवढा वेळ नसतो. हां, पण कपड्याचं मी बऱ्यापैकी ठेवते, पण घालायचा तसा गोंधळ हा घातला जातो. हा छोटा हँड व्हॅक्यूम जो आहे ना तोही अशी छोटी छोटी जी काही घाण असते ना ती क्ला साफ करण्याची कामं करतो. आता तुम्ही बघू शकता जे स्लायडिंगचं जागा आहे ना त्यामध्ये बारीक बारीक किंवा यंत्रणा तर भरपूर साऱ्या असतात, पण हा जर व्हॅक्यूम वापरला खूप बऱ्यापैकी मला सोयीस्कर होऊन जातं. मोठा तर व्हॅक्यूम जो आहे तो ऑल म्हणजे सगळ्या जागी चालतो, पण तेवढं त्याचं एक बारीक असं टोक नाही आहे की बाबा जेणेकरून कडा कोपऱ्यातली काढील वगैरे घाण. बाकी आता बघा बेडच्या कडेचा एरिया वगैरे हा आपण आठवडी क्लिनिंगमध्ये नाही ना डेली क्लिनिंगमध्ये घेत नाही, आपण हे सगळं घेतो महिन्याच्या क्लिनिंगमध्ये. आणि मी फक्त तुम्हाला माझी पद्धत शेअर करत असते, कारण काय असतं ना की खूप साऱ्या जणींना एखाद्याची काम करण्याची पद्धत बघून किंवा काम करणं, क्लिनिंग करणं किंवा ती रेसिपी बनवते त्या सगळ्या गोष्टी बघून एक प्रोत्साहन मिळते, एक प्रेरणा मिळते की यार माझा वेळ जो आहे तो खूप बसून चाललेला आहे, मी काय करत आहे. त्यावेळेला असा विचार येतो की आपण पण हे करणं गरजेचं आहे. मग ते को काही असू दे, अगदी स्वयंपाक असू दे, देवपूजा असू दे, व्रत वैकल्य असू दे, उपास तापास असू दे तुम्ही डेली व्लॉग बघून काय शिकता? डेली एक तुम्ही ठरवत जावा की माझाच नव्हे तर कोणाचाही डेली व्लॉग बघता, त्यातून तुम्हाला काय शिकायला मिळतं. कारण हे बघा, शिकणाऱ्याला काही गरजेचं नाही किती असायला पाहिजे, फक्त ती आपली एक नजर पाहिजे, आपली एक क्षमता पाहिजे. आणि शिकायचं झालं तर भरपूर शिकता येतं आणि नाही म्हणलं तर त्यातून फक्त आणि चूक फक्त दुसऱ्याच्या चुका काढून बोलता येतं. लक्षात ठेवा, ह्या दोन गोष्टी असतात. मी ह्या गोष्टी शेअर करण्याचं कारण काय असतं, कारण मला प्रचंड कमेंट असतात की तुझ्या थ्रू आम्हाला प्रत्येक गोष्टीची पॉझिटिव्हिटी मिळते. अगदी मी आता व्रतवैकल्य केले, गुरुवार शुक्रवार, खूप साऱ्या जणींनी माझ्याबरोबर सुरुवात केली. मी आज आता आज ही क्लिनिंग केली तर उद्या बऱ्याच जणींना ज्या थोड्याशा आळसपणा करत असतील किंवा ज्या आज उद्या करू म्हणतील त्या लगेच उठतात आणि लगेच त्यांच्या त्यांचं जी पेंडिंग राहिलेली कामं आहेत किंवा त्यांना लगेच कळते की बाबा हे करणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा की तुम्ही कुठलेही व्हिडिओ एन्जॉयमेंटपुरतं न बघता त्यातून रोजच्या रोज तुम्हाला काहीतरी एक गोष्ट अशी मिळते, फक्त ती आपल्याला शोधणं गरजेचं आहे. असो, बाकी तुम्ही माझं कुठं चुकत असेल किंवा मी, मी कुठल्या गोष्टीत कमी पडते काय किंवा मला काय चेंज करणं गरजेचं आहे, ह्या गोष्टीची तुम्ही सल्ले देता. ज्यांचं खूप महत्त्वाचं वाटतं, चांगलं वाटतं, जे आपण फॉलो करू शकतो त्या गोष्टी मी फॉलो करते. आणि ज्यांचं असं वाटतं की नाही ठीक आहे, त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे, त्यांच्या मतांचा रिस्पेक्ट आहे, पण ही गोष्ट आपल्याला बदलणं गरजेचं नाही. तिथं मी तुम्हाला ठामपणे सांगते की बाबा हां, ही गोष्ट मला बदलण्याची गरज नाही. हेच असतं. म्हणून तुम्ही कुठल्याही यूट्यूबरचे व्हिडिओ बघा तर त्यातून काही ना काही तर शिकत चला. मी गेल्या वर्षीच्या गेल्या वर्षीची जोडवी आहे, धोंडा महिना आलेला बघा, त्यावेळी जोडवी केलेली. माझी आधी ही एवढी छोटी जोडवी होती, मी करून आले आणि मला नंतर कमेंट आल्या की अगं ताई तुझ्या जुन्या जोडव्यामध्येच थोडंसं पैसे घालून मग ते वाढवून का घेतली नाहीस तू. ही जी जोडवी आहेत ही गौराची जोडवी आहेत आणि याला काय म्हणतात बघा, हे हौसनं घेतलं मी घालायचं म्हणून, पण का कोणास ठाऊक मला ते पायाला टोचायला लागलं. जेव्हा वट पौर्णिमा वगैरे असते ना त्यावेळेला बऱ्याच जणी ते घालतात. आणि माझ्याकडे मंगळसूत्र किती आहेत विचारण्यात आलेलं, तर हे बघा हे एकच, बाकी गौराबाईचे आहेत ते दोन वापरते मी.
पोरीनं काय करावं बघा, खरंच म्हणजे कदर नसल्यागत पोरी वागतात. हे ना आपण केसांना ला घालतो की ते गॅदरिंगच्या वेळेला तिनं घातलेलं होतं आणि त्याच्यानंतर तिनं चेंज करताना किंवा काढताना तिनं असं सेपरेट काढलंच नाही. आता हे सगळे केस जे आहेत ना मला कट करून काढावे लागेल. तुम्हाला खरं सांगेन, हे हे जे आहे ना हे अजिबात घेऊ नका, एवढं भयंकर ओरिजिनल केसांमध्ये जर हे अडकलं तर काही खरं नाहीये. दिसायला दिसतं खूप छान खूप सुंदर, पण माझ्या हिशोबाने तर काही उपयोग नाही. आता असू दे, याला रिकामा वेळ मिळेल ना तेव्हा काढीन मी. पण आता एवढं भयंकर अडकले ना की नॉर्मली असं निघतच नाहीये बघा, निघतच नाहीये. तर हे एक आहे, हे गॅदरिंगसाठीच घेतलेलं आहे जास्तीत जास्त, कारण मी असलं वापरत नाहीये, मला आपलं प्लेन लागतं. हे एक आहे.
हे एक आहे. पहिल्यापासून जे गॅदरिंग चालत आले ना त्यावेळेला मला घ्यावं लागायचं. हे एक आहे. आणि सोबत ही वेणी, एक असा डान्स होता ना त्याच्यामध्ये सांगितलं होतं की वेणी घ्या, पप घ्या आणि आपण कितीही व्यवस्थित सुटसुटीत ठेवा, ही एका जागीच करतात. तर ही अशा पद्धतीने इथं बांधून त्या आईगिरी नंदिनी म्हणून एक सॉन्ग होतं त्याच्यासाठी मला हे घ्यावं लागलेलं. तेव्हापासून आत्तापर्यंत वापरण्यात आलं नाही, नुसतं घ्या. हे मात्र मी घेतलेलं होतं. हे मी माझ्या मते संदीपच्या लग्नात का काहीतरी मी हे घेतलं होतं का त्याच्यानंतर घेतलेलं मला आठवत नाहीये, बरेच दिवस झाले त्यावेळेला मी घेतलेले माझ्यासाठी. हा काय हे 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 काय केले, हे अडकावून का टाकले?
तूच अडकवलेलं आठव, मला सजवायला गेलतीस.
पण तुला सजवाय गेल्यानंतर तू काढतानाच व्यवस्थित काढायचं ना, हे आपल्यावर येतं बघ.
नाही त्यातच अडकलेलं.
आता हे पूर्ण कट करून काढावं लागणार आहे.
तर आज जी बेडरूम आहे वरची ती पूर्ण आवरेपर्यंत आणि तिची क्लिनिंग होईपर्यंत जवळजवळ माझे तीन तास गेले. कारण प्रत्येक गोष्ट ही महिन्यातून आपण क्लिनिंग करतो ना, त्यामुळे खूप डीपली ही जी क्लिनिंग होते त्याच्यामध्ये मी बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला शेअर केल्या, बऱ्याचशा गोष्टी नाही केल्या, कारण जेव्हा वेळ असेल तेव्हा नक्कीच मी तुम्हाला करेन. आणि आता इथून पुढचा जो व्हिडिओ आहे तो मी दुसऱ्या दिवशीचा जोडत आहे, पण तो आधीचा व्हिडिओ आहे. आणि व्हॅक्यूम किती काम करतो हे तुम्हाला बघायला आज मिळेल की बघा ते व्हॅक्यूम किती धूळ किती घाण निघत आहे. एवढ्या एवढ्याशा क्लिनिंगमध्ये जर ही अवस्था असेल तर फायदेशीरच मी म्हणेन की ठरू शकतं. असं इथून पुढची जी काही माझी क्लिनिंग जी असेल ती मी नंतर कधी शेअर करेन. त्याच्यानंतर ज्या दिवशी आजी गेली, तुम्ही म्हणसाल आजी गेली पण, तर हो आजीचं कसं झालं सांगते मी. तिचं प्लॅनिंग जे होतं ते बुधवारचं होतं. मामांना कॉल लावून माझं ठरलेलं होतं की आपल्याला बुधवारी जायचं आहे, मामा बुधवारी येणार. त्याच्यामध्ये पण हे प्लॅनिंग का केलं ते पण सांगते तुम्हाला, कारण मी जसं म्हणलं की सक्सेस झाल्याशिवाय आपण कुणाला सांगू शकत नाही आहे. मुंबईच्या आईनं फोन केला की मला आजीला भेटायला यायचं आहे, खूप आजारपणातून ती उठली आहे आणि घराची वास्तुशांती झाल्यापासून मी तिला भेटलीच नाही, तिची माझी भेट नाही आहे, त्यामुळं मला तिला भेटायचं आहे. तू थोडंसं दोन चार दिवस पुढं ढकल, आम्ही येतो. दोन तीन वेळा तिनं प्लॅन केला, काही ना काही कारणास्तव तिचा प्लॅन जो आहे तो फसला. आणि कालच्या शनिवारी ती येणार होती, पण प्रॉब्लेम असा झाला, आता तिनं तिच्या व्हिडिओमध्ये सांगितलं नाही, त्यामुळे मी तुम्हाला ही गोष्ट सांगितली नाही. कारण काय असतं ना की ती तिचं ती बघेल की बाबा सांगणं न सांगणं हा तिचा पर्सनल निर्णय असेल. पण ज्यावेळेला मला कन्फर्म झालं की हां ती तुम्हाला शेअर करणार आहे, तर बघा यशला डॉगी चावला, आता कसा काय ती तुम्हाला सांगेल तिचं ती. त्यामुळे पुन्हा आणि त्यांचा प्लॅन जो आहे तो फेल गेला आणि पुन्हा मला कॉल आला की बाबा मी आता येत नाही. मग काय आजी थांबायला तयार नाही, ती येत नाही तर मला घालव, एवढा दिवस झालेला आहे, मला शरम वाटते, मला लाज वाटते. मग मी फोन केला मामांना, तर मामाने सांगितलं की जस्ट सकाळीच आपल्या शेजारची गाडी मोकळीच आहे, दोघं तिघंच आहेत फक्त, आणि भाड्याला का काय काम होतं त्यांचं, कोल्हापूरला आले आहे. आणि माझा हेलपाटा वाचतोय सगळ्यात बेस्ट, तुम्ही तिला तिथं जे म्हणतात त्या स्टॉपपर्यंत बसव. हे प्लॅनिंग आमचं अचानक, अक्षरशः मी तुमच्या दादाचा डबा दिलाय आणि तिच्याबरोबर चहा पाणी घेत बसते, कुठली तयारी नाही, काहीही नाही. कारण ती बुधवारी जाणार, मी म्हटलं सोमवारचा दिवस आहे, तिला साडी आणायची होती, अजून तिला श्रीकृष्णाची वस्त्र पाहिजे होती, तिनं मला भरपूर साऱ्या गोष्टी मागितल्या होत्या. मी ठरवलेलं की ह्या दिवशी सोमवारी जायचं, सुट्टी दिवशी घेऊन यायचं. मंगळवार झालं की बुधवारी जाईल ती तिकडे तिच्या गावी. ह्या सगळ्या गोष्टी अचानक जेव्हा फोन आला ना, तर अचानक किती आपण तयारी करणार. तुमचे दादा तर गेलेले कामावरती, किट्टो गेलेली, संडे होता त्यामुळे तिच्या क्लासला, आणि मग काय सगळा गोंधळ उडला माझा. मी काहीही घेऊ शकले नाही, करू शकले नाही. फक्त एक सांगते की पटापट ना नाचणी सत्व जे होतं, म्हटलं आता सगळं तयार करून ठेवले तर एवढं तिला भाजणी तरी करून द्यावं, कारण रोज सकाळी, कारण तुम्हाला माहिती आहे गावी नाश्ता करत नाही आहे, डायरेक्टली एक दोनला जेवतात. मोठ्या माणसांचं चालतंय, म्हाताऱ्या माणसांना नाश्ता गरजेचाच आहे. मग तुम्ही फळं आणून ठेवा, काही ठेवा, पण म्हणलं तेवढं तरी द्यावं. म्हणून मी काय केलं की काल जी नाचणी होती तयार करून ठेवलेली धुवून वाळवून, ती सगळी भाजली. थोडेसे बदाम जे आहेत, आता काजू माझे संपले त्यामुळे मी बदाम नुसते घेतलेले आहेत, ते वाटून घेतले. नाचणी जी आहे ती एकदम बारीक करून घेतली. एकदम बारीक म्हणजे असं पण नाही की आपल्या पिठागत करायची, आपल्या हिशोबानं थोडंसं ठेवून घ्यायचं. व्यवस्थित बारीक करून सगळं मिक्स केलं आणि तिचा तिला एक डबा जो आहे तो भरून घेतला. आणि थोडासा मी दादांसाठी, कारण दादांना पण आंबीला आवडतं त्यामुळे जास्त क्वांटिटीमध्ये बनवल्यामुळे तिचा डबा तिला भरून दिला. एवढंच मी काल करू शकले आजीसाठी. आणि लगेच दोन तासात मग गाडी आली, आजी गेली. पण अक्षरशः कालचा दिवस पूर्ण करमलं नाही. थोडाफार आजीचा राग पण येत होता, कारण माझी इच्छा होती की थोडंसं तिनं राहावं, थोडंसं दिवस घालवावे, पण ठीक आहे, असो, ज्याची त्याची मर्जी असते, कारण प्रत्येकाला एक मान मर्यादा असते, स्वाभिमान असतो. काल ना मी तुम्हाला मुळ्याचं लोणचं जे आहे ते शेअर केलं. बऱ्याच जणी म्हणले काय प्रकार आहे हा, कसलं काय, बऱ्याच जणींना खूप आवडलं. बऱ्याच जणी सांगितलं अगं ताई मला मिळत नाही, पण मी इथं आल्यानंतर एक ठिकाण आहे घेते वगैरे. तर ते ना जमिनीमध्ये असतात त्या मुळ्या आणि त्या मग ते काढल्या जातात. आता ते माईन मुळा आहे, तुम्ही सर्च करा, तुम्हाला त्याची माहिती मिळेल. खूप छान, खूप चवीला अप्रतिम असं लागतं. तुम्ही जर करणार असेल तर थोडंसं सर्च करा, म्हणजे तुम्हाला कळेल. आणि तुमच्या लोकलमध्ये वगैरे कुठं जर मिळालं तर जरूर घ्या. त्या शेंगा ज्या असतात ते काही ताई म्हणले की मोठ्या घ्यायच्या. आता तुमचे दादा जसे घेऊन आले तसं मी केलेलं आहे. असो बघा, आता आजी चालली, मला माहीत नाही आता इथून पुढं तुम्हाला आजीची भेट कधी होईल, काय होईल. कारण कसं असतं सांगते की आपण म्हणतो ना की वय ना झालं की सगळं नाजूक नाजूक होत जातं. मग ते पर्सनल प्रवास करावा लागतो तिला, स्वतःची गाडी घरातली घेऊन डायरेक्टली इथं रोग यावं लागतं. इथून जाताना सुद्धा आता ती फोर व्हीलर कोणाची होती, जवळची शेजाऱ्यांची होती, रिकामं होतं जागा, बिंदास्त गेली. तुमचे दादा बघा इमर्जन्सी कामावर आले आणि आज दादाची खूप हालत बेकार झाली, कारण का किटोला सकाळी सोडायचं होतं, तिचं होतं जिकडं तिकडं एक्झाम एकीकडे एकीकडे तिचा क्लास, त्यामुळे ते दोन तीन हेलपाटे, त्याच्यानंतर मग हे असं चालायचं एखादा दिवस. पण आता बऱ्याच जणींना वाईट वाटेल किंवा बऱ्याच जणी नाराज होतील आजी गेली म्हणून. त्यात संध्याकाळी आमच्या तिथं जवळपासच्या एरियामध्ये ना यात्रा होती, त्यामुळे ते आर्यन एक म्हणतात ना मुंडक्यावर बसण्याचा प्रकार की चला चला किटो काय आलेली नाही, कारण किटोला कुठल्याही जत्रा यात्रा जास्त इंटरेस्ट राहत नाही आहे.
त्यामुळे मग खास आर्यनला घेऊन आर्यनसाठी इथं आलेले होते. आणि ते बिनचप्पलचं एक का फिरतंय म्हणून मला एक कमेंट होत्या बऱ्याच ताईंच्या. तर ते बिनचप्पलचं फिरतंय म्हणजे ते बलिदान मास जो आहे तो पाळलेला आहे त्यानं. आता जवळजवळ अठ्ठावीस एकोणतीस तारखेपर्यंत तो असाच फिरणार आहे. भरपूर सारे पायात काटे मोडले, सगळं सगळं मोडलं, काय काय होतंय, पण एक मनात कट्टरता की नाही मी मग मी पाळणार आहे. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. तो त्याच्यापरीनं शंभर टक्के देतोय, करतोय. कारण त्याच्या मावशांच्या कमेंट होत्या ना की आरू बघेल तेव्हा बिनचपलीचा, अखंड जत्रा सुद्धा तो बिनचपलीचाच फिरलेला आहे. पण असं त्याशिवाय घट्ट होत नाही. ऊन आहे, सगळं आहे, मान्य आहे, पण त्यांच्या मनाची जर तयारी असेल तर आपण करू द्यायला हरकत नाही. थोडंसं तुम्हाला यात्रेची झलक देते. एवढी काही जास्त मोठी नव्हती यात्रा, मी पहिल्यांदाच आलेली आहे ह्या यात्रेला. बाकी दुसऱ्या ठिकाणची यात्रा असते तिथं मी जात असते, पण इथं ना पहिल्यांदा आले. काही मोठी यात्रा नाही, एकदम छोटीशी यात्रा. पण मुलांना म्हणतात ना यात्रा म्हणली की अगदी म्हणजे म्हणतात ना की जीवाचा कलिदा असं असतं. फक्त फिरले आणि तुम्हाला दाखवली यात्रा. बाकी यात्रेतल्या कुठल्याही गोष्टी घ्यायची मला परमिशन नाही. जिथं जरी गेले, शूट करण्यासाठी जरी गेले, तुमच्या दादाला धडकी भरायची की आता ही आणि काय गोळा करते. कारण तसंच तुमच्या कमेंट येतात की भरपूर सारं आहे, काय घेऊ नको. तसंच दादाचं आहे की आता कुठली गोष्ट घेऊ नये. पण त्यातनं का होईना मी बांगड्या घेतल्या ताईंना.
आता है वो बराबर दो आठ का साइज है, आपको दो आठ की बांगड़ी लगती है। थोड़ा वैसलीन लगाओ, आराम से जाता है, वो जाड़ है ना इसलिए।
त्या वाटत्या.
तुला बरं वाटत असलं घे, मला काय विचार नको. दीदीला बसणार नाही तिथे.
पॅन्थूच्या लायकीचं काय आहे हो? शेऱ्या कुठे गेला? अजून आला नाही शेऱ्या? ते ज- साखळी होईल. पॅन्थुडी फिरव ना, फिरव चावी आता. पॅन्थरला हे खेळणं घेतल्यानंतर मी तुमच्या दादाला म्हणलं की वरची जी पाच सहा आहेत ती माझी आहेत, त्यांना काहीतरी घ्या. तुमच्या दादानी काय जोक करावा, त्यांच्या पुढं मी नाचतो. कारण काय पाच सहा जण आहेत ती, त्यांना काय द्यायचं? ते काय ठेवणार नाहीत, हे आपण चालवणार आहे, आपण काय पॅन्थरला देणार नाही आहे. पण एक असते ना थोडीफार हाऊस की छोटा आहे छोटा आहे. काल कमेंट होत्या शेरू कुठं गेलेला आहे, तर त्या ताई कधीतरी व्हिडिओ बघतात, त्यामुळे ते शेरू कुठं गेला त्यांच्याच कमेंट येतात. जे म्हणजे म्हणतात ना की अचानक कधीतरी येऊन व्हिडिओ बघतात, बाकी रेग्युलर बघणाऱ्यांना माहीत आहे शेरूचे अपडेट मी देत असते, पिल्यांचे अपडेट देत असते, खूप साऱ्या गोष्टी मी तुमच्या संग शेअर करत असते. असो, मी ह्या व्हिडिओचा इथंच एंड करते. आजचा व्हिडिओ लेट आलेला आहे तुम्हाला, कारण आहे त्याच्या पाठीमागं. असो, पुन्हा एकदा मनापासून आभारी आहे. जाता जाता लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.